शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली मानली जाते ठाणे जिल्ह्यासह मुंबई व राज्यातील तसेच आता परदेशातील विद्यार्थी याच यशाची गुरुकिल्ली मिळवण्यासाठी डोंबिवलीत असलेल्या नामांकित खडीकर क्लासेसमध्ये शिक्षण घेत आहेत ठाणे टिटवाळासह या क्लासेसच्या आणखी दोन नव्या शाखा दिवा व कल्याण शहरात सुरू झाल्या असून त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तारक मेहता का उल्टा चष्मा फेम मंदार चंदवाडकर उर्फ आत्माराम तुकाराम भिडे यांनी डोंबिवलीच्या खडीकर क्लासेसमध्ये येऊन संस्थापक डॉक्टर सुनील खडीकर यांची भेट घेतली मागील एकतीस वर्षापासून जवळपास पंचवीस हजार अधिक विद्यार्थ्यांचे भवितव्य खर्डीकर क्लासेसने घडवले आहे डॉ सुनील खर्डीकर यांनी मानसिकरित्या कुमकुवत खचलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनाने सक्षम बनवून आपल्या पायावर उभे राहायचे बळ दिले या क्लासेसमध्ये दोन हजारून अधिक विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केहून अधिक, अधिक गुण मिळवले तर तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केहून अधिकचे गुण मिळवून यश प्राप्त केले याची दखल घेत आत्माराम तुकाराम भिडे अर्थात मंदार चंदवाडकर यांनी खर्डीकर क्लासेस यांच्या डोंबिवली येथील शाखेला भेट देत खर्डीकर क्लासेसला पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या एकाच मालिकेतील माझा इतका वर्षाचा प्रवास एक शिक्षक म्हणूनच झाला त्यामुळे शिक्षणाच्या बाबतीत मी अधिक गांभीर्याने पाहू लागलो खर्डीकर क्लासेसची एकतीस वर्षाची घोडदड ही वाखाणण्याजोगी आहे तर इतर क्लासेसपेक्षा हा क्लासेस निश्चितच वेगळा असल्याने इथे खरोखरच यशाची चमक दिसून येते कोळशाचा हिरा करावा असेही अनेक विद्यार्थी चमकून येथून यशाच्या शिखरावर पोहोचलेत आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर पालकांनी खर्डीकर क्लासेसमध्ये ॲडमिशन घ्यायला हवे अशाही भावना यावेळी आत्माराम भिडे अर्थात मंदार चंदवाळकर यांनी व्यक्त केल्या सोसायटीचा सोसायटीच्या सेक्रेटरीच्या भूमिकेत बघताच गेली अनेक वर्ष आमची सिरियल चालू आहे तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत त्यात मी एका शिक्षकाची भूमिका करतो आहे आणि आज मला एका रिअल शिक्षकाला भेटण्याचा अनुभव इथे मिळतो आहे बट सुनील खर्डीकर डोंबिवलीमधले खर्डीकर क्लासेसचे संचालक आज मी त्यांच्यासोबत इथे आलेलो आहे त्यांच्या क्लासेसमध्ये आणि खूप छान वाटलं भेटून त्यांना खूप छान वाटलं सगळं ऐकून की नाईंटी पर्सेंट आणि नाईन्टी फाईव्ह पर्सेंट वाले स्टुडंट्स भरपूर असतात पण जी लोक जी स्टुडंट्स जी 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 फेल होतात त्यांना पूर्णपणे त्यांना मोटिवेट करून त्यांना उभा त्यांना यशाची उभारी मिळून देण्याचं काम कर्डिकल कर क्लासेस करतात तर माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा त्यांच्या अनेक ब्रांचेस आहेत टिटवाळा बदलापूर ठाणे डोंबिवली नाशिक आणि मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आशा करतो की त्यांच्या असेच उत्तर त्यांची प्रगती होत राहो त्यांच्या संदेश दाभणे जनशक्ती डोंबिवली अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट